करू. नमस्कार, RK agro या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम मी पुन्हा आपलं एकदा स्वागत करतो. आज 24 ऑगस्ट. आज आपण आंब्याच्या बाबतीत एक व्हिडिओ बनवणार आहोत की हा जो आंबा आहे याची लागवड आपण मागच्या वर्षी केलेली आहे, म्हणजे याचं एक वर्षाचा आंब्याचं वय झालेलं आहे आणि हा thai katimon म्हणून आंबा आहे. आता याला 4 फळं आले होते, पहिलंच वर्ष होतं. असंख्य झाडाला आपल्या मोहर आला होता, पण आपण तोडला, परंतु या एका झाडाला आपण ठेवलं आहे. याला 4 फळं आले ते 2 फळं तोडून टाकलेत. आता आपण बघू शकता की हा thai katimon म्हणून आंबा आहे आणि सध्या या फळाचं वेट जवळपास 70 ते 80 ग्राम एक इझिली झालं असेल, की ज्यावेळेस आपल्याला आंबा सहसा बघायला मिळत नाही, परंतु thai katimon, Bari 4, Bari 11, Thai yellow banana ह्या अशा जाती आहेत की याला आपल्याला वर्षभर फळं खायला मिळतात. आता हे त्याचं प्रात्यक्षिक म्हणून आपण दाखवत आहोत की आज 24 ऑगस्टला की ज्यावेळेस आपली सगळे आंबे संपतात, आता याला हार्वेस्टिंगला म्हणजे हा परिपक्व व्हायला याला किमान 2 महिने तरी लागतील आणि 2 महिन्याच्या नंतर साधारणतः याचं वेट 150 175 ग्रामपर्यंत इझिली जायला पाहिजे. आता आपण बघू शकता आणि याची क्वालिटी इतकी सुंदर आहे, दिसायला पण अप्रतिम असा दिसतो. बाकीच्याही झाडांना बारी 11ला सुद्धा आपले सध्या अशाच पद्धतीनं काही लहान प्रमाणात आहे, काही मोहर आहे, फ्लावरिंगमध्ये आहेत. म्हणजे वर्षभर जर आपल्याला आंबा जर घ्यायचा असेल, फळं घ्यायची असेल तर ह्या ज्या जाती आहेत, thai katimon झालं, बारी 4, बारी 11, Thai yellow banana, ATM ह्या जाती आपल्या बागेमध्ये बांधवांनी, शेतकरी बांधवांनी अवश्य लावावं असं मी त्यांना या ठिकाणी सांगतो. आणि ह्या अशा नवनवीन पद्धतीनं आपण प्रयोग करायला पाहिजे शेतीमध्ये, फळबागेमध्ये. आता याच्या बाजूला आपण व्हिएतनाम सुपर अर्ली फणस लावलेला आहे, एकाच वर्षाची त्याचे पण वय झालेलं आहे. बाजूला व्हिएतनाम म्हणजे एक आंबा आणि एक फणस अशा पद्धतीनं आपण कॉम्बिनेशन आपल्या बागेमध्ये केलेलं आहे. बाजूला आपली केशरची झाडं मोठी झालेली आहेत आणि ते उत्पन्न देत आहेत. मागील 3-4 वर्षापासून आपण त्यांचं उत्पन्न घेत आहोत. उत्पन्न घेतल्याच्या नंतर आपण त्यांची प्रुनिंग केलेली आहे, त्याला सेप दिलेला आहे. आणि अशाच पद्धतीनं आपण जर पारंपरिक पद्धतीनं शेती न करता अशा पद्धतीनं आधुनिकतेनं जर आपण शेतकरी बांधवांना जर शेतकरी शेती जर केली तर ते निश्चितच आपल्याला फायदेशीर राहील. तरी ज्यांनी आपलं चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, त्याला लाईक केलं नसेल, तर सर्वप्रथम मी सर्वांना अशी विनंती करतो की हे एक शेतकरी चॅनल आहे, त्याला आपण सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार.